इयत्ता चौथीतली विद्यार्थिनी कुमारी गायत्री शिवशंकर बेलवळ.
नको राजेशाही, नको ठोकशाही, नको राजेशाही, नको ठोकशाही. संविधानाने दिली आम्हाला महान लोकशाही, महान लोकशाही. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच माझे प्रिय मित्रमैत्रिणी, प्रथम तुम्हा सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. हा दिवस भारतीय नागरिकांसाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारताचे संविधान हे देशाचे सर्वोच्च सर्वोच्च कायदा आहे, सर्वोच्च कायदा आहे. संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क आणि कर्तव्य अभिमान बहाल केला आहे. ते नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची आठवण करून देतात. सरकारची भूमिका पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपती व मुख्यमंत्री यांचे वर्णन संविधान करते, संविधान करते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.